ओम शांती. 15 डिसेंबर 2008ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे एक राज्य एक धर्मच्या स्थापनेच्या वेळी स्वतःला परिवर्तन करून विश्व परिवर्तक बना. आज बापदादा आपल्या राजदुलारे मुलांना बघत आहेत. बापदादांनी प्रत्येक मुलाला 3 तख्तचे मालिक बनवले. पहिला आहे स्वराज्य अधिकाराचा भ्रुकुटीचा तख्त, दुसरा आहे बापदादांचा दिल तख्त आणि तिसरा आहे विश्वाच्या राज्याचा अधिकाराचा तख्त. हे तीनही तख्त स्मृतीमध्ये राहिले की रुहानी नशा राहतो. तख्तच्या बरोबरच बापदादांनी संगमयुगात डबल ताजद्वारा उडती कलाचा अनुभवी बनवले. नवा संसार आणि नवा संस्कार याची विशेषता, मुख्य विशेषता आहे एक राज्य, दुसरे कोणते राज्यच असणार नाही. असेच आपल्या संगमचे जीवनही पहा. परमात्माच्या श्रीमतचेच राज्य असायला पाहिजे. असेच नव्या संसारात एकच धर्म असेल, एक राज्य आणि एक धर्म. धर्म म्हणजे धारणा. आता संगममधली विशेष धारणा आहे पवित्रता. मग चेक करायला पाहिजे नेहमी मन, वचन, कर्म, संबंध संपर्कामध्ये संपूर्ण आणि नेहमी पवित्रताची सहज नेचर बनली आहे का? जसे तिथे राज्यामध्ये पवित्रतेचा स्वधर्म सहज असेल, असेच इथे पण पवित्रता सहज असायला पाहिजे. बाबा म्हणतात आता पुरुषार्थाची वेळ गेली, पण तीव्र पुरुषार्थाची वेळ आहे. मुलांचे टायटल आहे मास्टर सर्वशक्तिवान. मास्टर सर्वशक्तिवानने संकल्प केला, करायचेच आहे आणि झालेलेच आहे.
बापदादांनी पाहिले अजूनही अलबेलापण आणि रॉयल आळस आहे. दुसऱ्याला परिवर्तन करण्याची वृत्ती असते, पण स्वतःचे परिवर्तन करण्यासाठी कुठे कुठे कमी पडतात. बाबा म्हणतात बाबांचे अनुकरण करा, भाऊ बहिणींचे नाही. दुसऱ्यांना पाहायचेच असेल तर त्यांची विशेषता पहा, विशेषताच पाहायला पाहिजे. स्वतःलाच चेक करायला पाहिजे की लॉ आणि ऑर्डर दोन्हींनी संपन्न आहे का. बाबा म्हणतात परिवर्तन शक्ती, ही शक्ती जर कार्यात लावली तर काहीच मेहनत करावी लागणार नाही. दोनच शब्द असे आहेत की ज्याच्यामुळे वरही चढता येते आणि खालीही पडता येते. ते दोन शब्द आहेत मी आणि माझे. मी कोण? बापदादांनी स्वमान दिले आहे. मी शांत स्वरूप आहे, मी प्रेम स्वरूप आहे. आणि माझे म्हटले तर माझे बाबा अशी आठवण आली पाहिजे. ही स्मृती सहज व्हायला पाहिजे. हे परिवर्तन केले की बस. जेव्हा संबंध संपर्कात येतात तेव्हा या दोन शब्दांद्वारे माया येते, एक भाव आणि दुसरी भावना. भाव शब्द बोलताना आत्मिक भाव आठवला पाहिजे आणि भावना शुभ भावना असायला पाहिजे. शब्दांच्या अर्थांना परिवर्तन करून घ्या. मुलांचे टायटल आहे विश्व परिवर्तक. बाबांनी सांगितले आहे अंतिम घडीचा काहीच भरोसा नाही, अचानक काहीही होऊ शकते. बाबांनी तीन शब्द लक्षात ठेवायला सांगितले, अचानक, एव्हररेडी आणि बहुत काल. विघ्न विनाशकच्या पुढे कोणतेही विघ्न आले तरी त्याचे परिवर्तन विजयमध्ये व्हायला पाहिजे.
बाबांना असे वाटते की सगळ्या मुलांनी सोबत जायला पाहिजे, म्हणून दृढता कधीच कमजोर होऊ द्यायची नाही. दृढता सफलताची चाबी आहे. बाबा म्हणतात सुरुवातीला जसे साक्षात्कार झाले तसे शेवटी पण होतील. म्हणून मनसा शक्ती मनसा सेवेला वाढवायला पाहिजे. मनसा सकाश देण्याची सेवा करायला पाहिजे. यासाठी आतापासूनच अभ्यास पाहिजे. फक्त अमृतवेले नाही तर मध्ये मध्ये कर्म करत असतानाही मनाला कंट्रोल करून एकाग्र करून सकाश देण्याची सेवा करायची आहे. अंतर्मुखी बनून मध्ये मध्ये 5 मिनिट काढायचे आहे. ओम शांती.